रामकृष्ण हरी. झाली वारी, आलो घरी. बघितलं का, आता ही आपली दैनंदिन जीवनाची ड्युटी चालू झाली. कधी कॅटर्स लाईनचा म्हणजेच कधी स्वयंपाकाची ड्युटी.
डाळ तडक्याची ड्युटी चालू आहे. मसाला मटकीचं चालू आहे एकंदर. पाहिलं का हे मसाला मटकी? सध्या ऑर्डरचं काम चालू आहे. हो का, इथं आता जिरा राईस बनवण्याचं काम चालू आहे. बघितलं का? हो का, हे जिरा राईस बिग वनला आता स्वयंपाक चालू आहे बघा सध्या बिग वनला. हा,
कधी शेळ्याची ड्युटी. असं एकंदर माऊली आपलं दिनचर्या म्हणजेच जीवनक्रम आहे.
यंदा बऱ्यापैकी पाऊस झाला आणि धरणी माता हिरवागार शालू नेसून सज्ज झाली आणि निसर्गाने सोडलेला शीतल असा मंजूळ झुळझुळ वारा आणि त्यात हा संपूर्ण पसारा आणि ही फुललेली शेतीवाडी, असं एकंदर मनाला मोहून टाकणारं निसर्गरम्य वातावरण आणि ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये झालेला हा गाई गुरांसाठी चारा पाहिला का? सुंदर असा चारा, मनमुराद चरणाऱ्या ह्या शेळ्या पाहिल्या का? पण म्हणाल कधी पंढरीची वारी तर ही कधी शेळ्याकड स्वारी, तर स्वयंपाकाच्या दुसऱ्याच्या स्वयंपाकासाठी दुसऱ्याच्या दारी. ही तर आमच्या जिंदगीची कहाणी आहे खरी. कष्टाचं जिणं आणि कष्टातच राहणं असं एकंदर आहे जीवन. परंतु माऊली वारीत करत असताना आलेला अनेक असंख्य अनुभव, ती म्हणजे गरीब मंदिरासमोर भीक मागतोया, पण श्रीमंत मंदिरात जाऊन मागतोया, ही वस्तुस्थिती. विधात्यानं निर निर्मित केलेले ह्या धर्तीवरती सुंदर असं वातावरण आहे आणि तरी सुद्धा माणसा तो मंदिरात जातोया आणि मंदिरात उभा राहतोया. पण तो का मंदिरात देवासमोर उभा राहिला की देवाला तुझ्या आतला सगळा सातबारा कळतोया, पण उगाच का तो दुनियावर जळतोया. करुणी पापी मन हे सैरा वैरा पळतय रन, तो काय काय करतोय भल्या माणसा देवाला सारं कळतंय र. अरे त्याच ईश्वरानं कृपा करून तुला दिलं, त्यातलंच तू टाकतोय त्याच्या समोरच्या पेटीत, पण तुझं सगळंच काय आहे त्या विधात्याच्या एका मुठीत. माऊली, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि टाका एक वेळेस सबस्क्राईब करून. असू द्या, चला.